गुजरातमधून छत्तीसगड, राजस्थानकडे जाणारे 85 उंट चोपडा पोलिसांनी ताब्यात घेतले. या उंटांना पायी निर्दयीपणे घेऊन जात असल्याचं चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळल्यानं ही कारवाई करण्यात आली. यात 85 उंट हे 16,31,000 रुपये किमतीचे जप्त करण्यात आले. सदर उंटांना पायी सतत चालवत नेल्यानं, त्यांच्या खाण्यापिण्यास न दिल्यानं ते अशक्त झालेत. उंटांना निर्दयपणे वागणूक दिली असल्याने चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हेगारांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत 4 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून सदर उंटांना गोशाळेत रवाना करण्यात आले. उंट वाहतूक करणाऱ्यांकडे योग्य ती कागदपत्र असतील आणि त्यांचा हेतू चांगला असेल तर त्यांना सोडण्यात येईल, अन्यथा चुकीच्या गैरमार्गाने वाहतूक करणारे आमच्या चौकशीत आढळून आले तर त्यांना कोर्टामार्फत सोडावं लागेल, असं चाळीसगाव विभाग सहाय्यक पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी सांगितलंय.
ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकारी मॅडम आहेत, प्रभारी अधिकारी, त्यांनी राजस्थानमधून आपल्या राज्यामध्ये आणि विशेषतः चोपडा ग्रामीणच्या हद्दीमध्ये काही उंट जात होते अशी त्यांना माहिती मिळाली. त्यांनी ते उंट ताब्यात घेतले आणि त्याचे डॉक्टरांकडनं, जे वेटरनरी डॉक्टर आहेत त्यांच्याकडून त्याचं मेडिकल करण्यात आलेलं आहे. आता सध्या त्याचा तपास आणि चौकशी सुरू आहे. जे योग्य कारवाई होईल त्याच्यामध्ये डॉक्टरांचं मेडिकल सर्टिफिकेट, जे वाहतूक करणारे जे व्यक्ती आहेत त्यांचा जबाब, त्यांच्याकडे करण्यात आलेली चौकशी, त्यांनी समजा ते कुठं जाणार होते त्याबाबतची चौकशी, ही सर्व चौकशी पूर्ण करून त्याच्यामध्ये योग्य कारवाई केली जाईल.
तर जे मालक जे त्यांचे जे असतील तर त्यांना कोर्टामार्फत सोडलं जाईल का आपल्या मार्फत सोडलं जाईल? त्यांनी त्याला योग्य ते कागदपत्र सादर केले.
त्याच्यामध्ये दोन पद्धतीनं कारवाई करता येते. जर त्यांची जर कागदपत्र योग्य असतील आणि आमच्या चौकशीत असं निष्पन्न झालं की त्यांनी हे जे गुरं आहेत किंवा जे उंट आहेत हे चांगल्याच हेतूने चांगल्या कामासाठी वाहतूक केलेली आहे असं आमच्या लक्षात आले तर त्यांना आमच्याकडूनच सोडवण्यात येईल. परंतु त्यांनी जर चुकीच्या गैरमार्गाने किंवा गैरकृत्यासाठी त्या उंटाची वाहतूक केलेली आहे असं आमच्या निदर्शनास आलं, चौकशीमध्ये असं काही निष्पन्न आलं तर त्यांना कोर्टामार्फत जामीन घ्यावा लागेल.